आपण आपल्या लग्नाच्या वेळेस किती लहान होते ना, हे बघ ना.
हा, मस्त दिसते.
है ना?
बघू.
देखणी आहे ती.
सगळ्याच पोरी देखणे आहेत.
सगळ्यात ती
ती म्हणजे ही ती तुला कुठली देखणी वाटते?
बुट्टी.
बुट्टीच चांगली वाटते.
हा, बुट्टीच आवडते मला.
आणि दीक्षा
ती नाही एवढी, म्हणजे हाय सगळ्यात छान आहे, पण मला बुट्टी आवडते पहिल्यापासून.
हम्म, मला बी.
थोडे अंकलवर गेले ना, आहे ना जरा?
अंकलवाणी दिसती, रंग गोरा आहे पण.
हा, गंगूताईवर नाही दिसत जास्त.
नाही. आणि अं, तिचे अं, हे भारी आयलॅशेस.
बाकीचे हा
आयलॅशेस छान आहेत, जाड जाड,
हा ना,
काळे भोर छान आहे ती, मला तीच आवडते.
हम्म.
आता तर हिरोईन दिसते.
हा ना, हिरोईनी सारखीच दिसते.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी करत आहे पुरणाच्या पोळ्या. स्वयंपाक सगळा झाला आहे, म्हणजे आमटी वगैरे कढायला ठेवलेली आहे, भात झालेला आहे आणि पोळ्या म्हटलं लाटून घेते. तर आता पोळ्या लाटते आणि मी एक अर्धा पाऊण तासात माझ्या सगळ्या पोळ्या झाल्या लाटून. म्हणजे पुरण बाकी होतं, उद्यासाठी पुरण ठेवलं आहे मी. तसं तर मी पावणा किलो डाळ आणि म्हणजे पाऊण किलो, पावणा किलो म्हणजे एक किलोला पाव किलो कमी आणि गूळ अर्धा किलो असा, म्हणजे ह्याचा हे करता एक दीड किलोपर्यंतच्या होत्यात, सव्वा दोन सव्वा सव्वा एक किलोपर्यंतचं होतं पुरण. मग आता त्यातल्या अर्ध्या पोळ्या करायच्या आणि बाकीच्या ज्या रा राहतात त्या उद्या करायच्या. तर माझ्या टीचरनी पण मला सांगितले की माझ्यासाठी पण पुरणपोळी घेऊन या, म्हणजे ते हिंदी आहेत, गुजराती आहेत, तर त्यांनी सांगितले आप पुरणपोळी बनाने वाले तो मेरे लिए लेके आओ. तर म्हटलं ठीक आहे. तर आता इथं मी पुरणपोळी बनवायला लागलेली आहे. किती वेळात झाली मोठी? किती वेळात झाली?
हम्म,
किती सेकंदात झाली मोठी?
वीस नाही, दहा.
दहा सेकंदात. तर एका दहा सेकंदाच्या आत माझी ती पोळी लाटून झाली. कारण आहे ना, मी पुरण पण आज खूप छान झालं होतं आणि पीठ पण खूप छान झालं होतं, त्याच्यामुळे पोळ्या एकदम काहीच फुटल्या नाहीत, काय नाहीत, किती भरलं तरी ते एकदम छान असं पोळी होत होती. तर माझं चाललेलं आहे आता पोळ्या आणि पाऊण तासात माझ्या पोळ्या झाल्या, म्हणजे एवढं ह्याच्यामध्ये झाल्या. आणि समीक्षा माझा व्हिडिओ काढते, कारण त्यामध्ये त्याच्या मागे पण एक कारण आहे. कारण समीक्षा आणि तिच्या मैत्रिणीचं ठरलं होतं की त्यांना साडी घालायची, त्याच्यामुळं तिचं चाललेलं की मम्मा लवकर कर, मला साडी घालायची, नाही तर तिने माझा व्हिडिओ काढलाच नसता. <laughs> तिला आवडत नाही व्हिडिओ काढायला. एका एक तीस ते तीस सेकंद ते एक मिनटाचा व्हिडिओ काढत असते ते, पण आता तिने धरून ठेवला आहे, मम्मा माझा मला साडी घाल, आम्हाला सगळ्यांना तिळगुळ वाटायला जायचं, हे त्यांचं चाललं होतं, त्याच्यामुळे तिने हा व्हिडिओ पकडला आहे.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही?
हा ठीक आहे.
मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
ए जा ना.
तर बघा, पोरींचं चाललंय साडी घालायचं संक्रांतीचं. <laughs>
हा जा ना.
जाऊन तिला घेऊन ये.
हा ठीक आहे, मग टाइम होईल ना.
हा हा, मग तेच म्हणते, मग तुम्हाला एन्जॉय करायला नाही भेटणार. हा जा,
बाय.
बाय, लवकर ये.
मी दहा मिनिटातच घालते साडी.
तुम्ही दोघी मला बोलवायला या.
हा, तर आता यांचं चाललं होतं साडी घालायचंय आणि समीक्षा म्हटली मम्मा मी साडी घालू का?
बाय.
तर समीक्षाला पहिल्यांदाच साडी घालायची आहे ना समीक्षा?
हम्म.
समीक्षा आता पहिल्यांदाच साडी घालणार आहे. इकडे दिदू साडी घालणार आहेस? तर चला आता समीक्षा साडी घालणार आहे. दिदू कोणती साडी घालणार बाळा?
ही वाली तू जी घातलेली दुपारी तीच घालणार आहे.
मी जी घातली तीच घाल. अगं ती दुसरी वाली घाल ना, पर्पल वाली.
ब्लाऊज बसतोय का? ब्लाऊज बसतो ना त्याच्यावरचा?
पर्पल वाली थांब मला बघू दे, त्याच्यावरती मी कोणता ब्लाऊज घालू शकते ते तुला सांगते मी.
हम्म, फॅन लावा यार.
अं, ही अशी आहे ना,
ती वाली एवढी डार्क, एवढी हेवी, एवढी हेवी
डार्क कुठे आहे? हेवी नाही आहे.
कसली आहे ती साडी मम्मी?
बरं ठीक आहे घाल. तिला मग तिला असं वाट तिला ती साडी लय आवडली. मम्मा म्हणती मम्मा मला ही साडी घालायची, तर आता मी तिला साडी घालते ही वाली.
दाखव, व्हिडिओ दाखव.
हे बघा ही वाली साडी घालते. तर चल
आजीबाई आजीबाई आजीबाई,
दाखव.
कशी दिसते?
समीक्षाने घातली साडी.
सगळे आजीबाईला दाखव.
आणि ह्या दाखवा, ह्या बघा मॅडम, टीचर मॅडम, आणि तुम्ही आजीबाई,
आजीबाई आजीबाई.
परी टीचर राहते आहे ना?
परत टीचर, ही
परी टीचर.
तमिळ राहते.
आजी आणि ही कोणतरी.
वाव, छान छान दिसताय ना, मस्त दिसताय मस्त.
Thank you thank you.
मला एक फोटो काढायचा पप्पाच्या फोनमध्ये.
Okay thank you.
जावा काढा
परी प्रियंका मॅम सारखे दिसते आमच्या.
सॉरी सॉरी
जा.
आमची मॅम पण पटली.
बाबा.
अरे
फोन द्या.
दीदी छान दिसते ना?
हम्म.
तिघी पण तिघी पण छान दिसतात.
अरे यार
चुकते ते काय, दे ना फोन. ओके, होत नाही ते व्हाईट व्हाईट.
हॅपी मकर संक्रांत.
किती आहेत?
छान दिसतात तिघे पण. हा.
ए दीदी तुझ्या तुझे घे ना,
वेदांत तुला कुठला पाहिजे हे दे.
पप्पांनी आणलेले घे ना. घेतलं का?
तिघींचा फोटो काढाय की नाही?
हा तुमचा फोटो द्या,
बेस्ट फ्रेंड
दे ना वेदांत, तुला जास्त येते का?
फोटो द्या तुमचा तुमचा.
दे ना.
इथं नाही झाला.
वेदांकडे नाही दिदू.
वेदू सर
तुझा कुठे आहे?
त्यांची आठवण राहील ना पुढच्या वर्षी परत त्यांना पण.
हा.
ब्लरच येत आहे.
कॅमेरा पुस कॅमेरा.
आलाय का बघ.
नाही, फिल्टर घेतल्यावरती कॅमेरा पुसायची गरज नसते.
छान.
आई ग, चल बाय.
बाय बाय, लवकर या.
कार्तिक.
हॅपी मकर संक्रांत.
हॅपी मकर संक्रांत. मोठे व्हा, छान छान शाळा शिका, काय पाहिजे ते व्हा, मोठ्या व्हा.
मोठ्या वा. Okay, bye bye काकी.
Thank you. हां, बाय बाय, लवकर या.
हो काकी, लवकर. आता बाय बाय. अरे नेक्स्ट.
तर आता चला, समीक्षा गेलेली आहे तिळगुळ वगैरे वाटायला. मुलींचा इच्छा होती, त्यांचं चाललं होतं की नाही का मम्मा म्हणजे साडी घालूया हे ते. आणि त्यांचं मागच्या वेळेसच चाललं होतं की आपण दसऱ्याला साडी घालूया, पण समीक्षाने नव्हती घातली तेव्हा आणि त्या दोघींनी घातली होती साडी. आणि आता समीक्षाने म्हणजे तिला असं वाटत होतं की मम्मा नाही घालू द्यायची मला, मग तिने परीला विचारायला लावलं की परी तू मम्माला विचार, तू साडी घालशील म्हणजे मला साडी घालशील का. मग जेव्हा तिने विचारलं तेव्हा म्हणलं ठीक आहे, कारण आत्ताच मुलांचं असतं की आता हौस असते एक प्रकारे की साडी घालूया आपण असं मुलां मुली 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 मग त्यांचं चालू होतं. त्याच्यामुळं मग तिला द घालून दिली साडी, तिला मेकअप वगैरे करून दिला, तिला काय गळ्यातलं वगैरे कानातलं बांगड्या वगैरे सगळं सेट करून दिलं आणि त्यानंतर गेली. आणि आता बघू शकताय तुम्ही आल्यानंतर साडी हो का अशी फेडून टाकलेली आहे, इकडं तिकडं साडी फेडून टाकलेली आहे. त्यानंतर गळ्यातलं वेगळीकडं, हे ते सगळं वेगळीकडं, म्हणजे काय म्हणजे तिला साडी घालायला दिली आणि तिने ना म्हणजे जेवायचा टाईम झाला होता आणि त्यांना खूप उशीर झाला यायला, तर त्याच्यामुळं तिला म्हणलं की ते साडी वगैरे तसंच ठेव, आपण नंतर जेवल्यानंतर मग सगळं आवरून आवरून घेऊया. तर तिने असा पसारा करून ठेवला आणि जेवण वगैरे झालं आमचं, किचनवरती पण सगळा असा पसारा आहे. तर आता हे सगळं आवरायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.